नाही माझा होता की आमदार लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि अनेक दिवसापासून सगळी माझी इच्छा होती की माझं कार्यालय तिथं आपल्या सगळं सहकारण आपल्या इथं बोलावं कारण माझं ऑफिस माहीत झालं पाहिजे आणि या ठिकाणी मी बोललं की पत्रकार परिषदने नाही एक औपचारिक चर्चा आपल्या करावी की एक चांगल्या पद्धतीचं यश आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली जे पाटलांच्या नेतृत्वाखाली नेतृत्वाखाली घराचे आलं आहे आणि त्याचा एक आनंद आमच्या कार्यकर्त्यात मोठा उत्साह आहे आणि आता आम्ही आजपासून या कामाला आम्ही सुरुवात करतो आहे की अकरा तारखेपासून जिल्ह्याचा दौरा करतो आहे की आम्ही भारत जातो आहे शेतकऱ्याच्या भांडावर थेट जाणार आहे तसेच वर्धापनी दहा वर्धापन दिन दहा तारखेला आहे आणि त्याच्या आधी परत आम्ही कामात गुंतवू भेट होणार नाही म्हणून आपल्याशी भेट व्हावी चर्चा व्हावी आणि हा आमचा जो काही आनंद आहे तर हा आनंद द्विगलित करण्यासाठी आपण सगळे एकत्र भेटावं हा असा आमचा आज खरा उद्देश होता आणि आता भविष्यामध्ये आम्ही उद्यापासून अकरा तारखेपासून वर्धापन दिन झाला की अकरा तारखेपासून आम्ही विधानसभेच्या तयारी लागणार आहोत आम्ही आजपर्यंत आमच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकरांमध्ये बोथ मोठ्या मोठ्या प्रमाणात केल्यात परंतु काही ज्या काही ठिकाणी राहिल्या असतील त्याचा गावागावात जाऊन आढावा घेणं तसंच शेतकऱ्याला भेटणं शेतीच्या बांधावर जाणं शेतकऱ्या जाऊन त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्याच्या संदर्भात आम्ही सत्तावीस तारखेला जिकाऱ्यांना निवेदन दिलंच आहे की आमचं म्हणणंच आहे की देशामध्ये देशात सोडू पण राज्यामध्ये संपूर्ण कर्जमाफी या शेतकऱ्याला मिळाली पाहिजे आता अनेक आमच्या जवळच्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी आत्महत्या केल्या आता आमच्या एका कार्यकर्त्याने आत्महत्या केली तिथं कुठल्या लडसंगेजवळ तर त्याचं तेच तेस कर्ज झालं होतं आणि आता शेतकऱ्याची मोठी अडचण अशी की त्यांच्याकडे आता शेती करायला पीक कर्ज की एकाला शेतीला पैसा नाही तो पैसा शेतीला नसल्यामुळे ते बँका त्यांना आता कर्ज द्यायला तयार नाही तर त्यांना एक तर त्यांचं पहिलं कर्ज आहे ना आता कर्ज मिळत नाही शेतकरी शेतकऱ्यावर शेती पिकाला म्हणजे बी भरणाला शेती मशागतीला पैसा नाही आहे तर तेव्हा त्यांना आता नवीन कर्ज बँकाने ताबडतोब तात्काळ हे कर्ज दिलं पाहिजे याच्यासाठी कलेक्टरला आम्ही निवेदन दिलं आणि वीस तारखेपर्यंत अकरा ते वीसपर्यंत हा जिल्हा दौरा करून आम्ही आयुक्तालयासमोर आंदोलन छेडणार आहे की सर तोपर्यंत आम्ही त्यांना पत्र दिलंच आहे पण कर्जमाफी झाली नाही शेतकऱ्याला जर ताबडतोब नवीन कर्ज मिळालं नाही तर त्या प्रश्नासाठी विभागीय आयुक्तालयासमोर आम्ही जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारांच्या वतीने मोठं आंदोलन छेडणार आहे असे अनेक शेतकरी आमच्या संपर्क देतात रोज मला कमीत कमी दहा तरी शेतकऱ्यांचे तोडत असतात बा या बँकेत कर्ज पाहिजे की कर्ज देत नाही म्हणजे शेती कशी करायची आणि ठिकाणी बाबा आम्ही असं असं शेती गहाण खत करून दिलं गहान खत करून दिल्यानंतर मॉर्गेज करून घेतलं तीन तीन महिने जर बँका कर्ज देत नसतील तर शेतकरी आत्महत्या करायची तर काय करतात तर त्याच्यासाठी मोठं आंदोलन करणार आहे आणि आम्ही त्याच्यासाठी आव्हान करतो शेतकऱ्यांना की ज्या शेतकऱ्याला त्रास होत असेल ज्या शेतकऱ्याला बँक कर्ज देत नसतील किंवा जो शेतकरी आता आत्महत्याचा विचार करत असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करावा जिल्हा काँग्रेस पक्षाला मी जिल्हा आहे आमचे कार्याध्यक्ष आहेत आमचे शेतूबाई आहेत आम्हाला त्यांनी संपर्क करावा त्यांची मदत आम्ही निश्चितपणाने या ठिकाणी करू त्यांना त्यांच्या अडचणी सोडवण्याचा आम्ही या ठिकाणी निश्चित प्रयत्न करू कारण आमच्या दहा जूनच्या वर्धापन दिनानिमित्त हेच आम्ही आहे की शेतकऱ्याचे प्रश्न फक्त आम्हाला शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन पुढे जायचं आहे